नो तर बघा, आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आलेली आहे, मोठी खुशखबर आली आहे. लाडक्या बहिणींना एक लाख रुपये पण कर्ज मिळणार आहे का, त्या संदर्भात पण आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महत्त्वाची माहिती जी आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, योजनेच्या नियमानुसार विवाहित व अविवाहित अशा दोनच महिलांना या योजनेचा लाभ मिळाला होता. मात्र अनेक महिलांचा विवाह झाल्यानंतर त्यांचे रेशन कार्ड विभक्त झालेले असल्याने ते स्वतंत्र कुटुंबातील सदस्य मानले गेले. परिणामी त्यांचा लाभ बंद होणार नाही असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. म्हणजेच विभक्त रेशन कार्डधारकांना किंवा मुली या ज्या आहेत त्या योजनांसाठी पात्र मानल्या जात नाहीत. तर बघा, तुम्हाला सांगतो मी अजून महत्त्वाची माहिती पुढे बघा. लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी होत असताना महिलांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आलेला होता. मात्र मोठ्या प्रमाणावर अर्ज चुकीचे भरले जाणे, चुकीचे आधार क्रमांक, खोटे मत, खोटे पत्ते, तसे एकाच कुटुंबातील अनेक महिलांनी अर्ज करणे यामुळे प्रशासनालाही मोठा ताण सहन करावा लागत आहे. तरी देखील शासनाने स्पष्ट केले आहे की आप आपली जी लाडकी बहीण योजना आहे म्हणजे पात्र महिलांना जो लाभ आहे तो दिला जाणार आहे आणि त्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर पुढे बघा लाडक्या बहिणींनो, तर बावीस सप्टेंबरपासूनच बघा, आता बावीस सप्टेंबरपासून काय महाग होणार आहे, काय स्वस्त होणार आहे. बघा, सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे आणि यातच तुम्हाला वस्तू तुमच्या खिशावर परिणाम होणारी यादी बघा. जी एस टीचे नवे दर, जी एस टी दरामुळे कोणत्या वस्तू महागणार, वाचा वस्तूंची यादी बघा. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी माहिती दिलेली आहे. तीन सप्टेंबर रोजी ही आजची अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. गेल्या काही दिवसांपासूनच वातावरण ढगाळ राहत असून नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळत आहे. या दरम्यान आता वीस राज्यांना हवामान विभागाने अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. बघा, महाराष्ट्रासह अरुणाचल प्रदेश, आसाम आसाम अरुणाचल प्रदेश, मेघालय, छत्तीसगड, बिहार, उत्तराखंड, गुजरात, तमिळनाडू अशा अनेक भागात मुसळधार पावसाची सरी कोसळणार आहेत. बघा, ही आजची ताजी अपडेट आहे, नवीन अपडेट आहे. तसेच तुम्ही पुढे बघू शकता, सरकार देत आहे क्रेडिट कार्ड, पाच लाख रुपयापर्यंत जे लोकांसाठी लोन आहे ते त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेल्या आहेत. त्यापैकी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि तुम्ही पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी तर आताच्या क्षणाची काय मोठी बातमी आहे, काय मोठी खुशखबर आहे. बघा, लघु उद्योगांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या व्यवसायाला बळ देणे हा चार हजार बघा. तसेच पुढे बघू शकता, चाळीस हजार कोटीचे उत्पन्न तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्यामुळे अत-, अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ क-, काळजीपूर्वक पूर्ण बघायचा आहे. बघा तसेच रेल्वेने बघू शकता इथं मोठ्या प्रमाणावर बघा तुम्ही दिसू शकता इथं मोठ्या प्रमाणात चुकीचे अर्ज भरले गेलेले आहे. त्यात आधार क्रमांक खोटे तसेच एकाच कुटुंबातील अनेक महिलांनी अर्ज करणं प्रशासनालाही मोठा ताण सहन करावा लागत आहे. तरी देखील, अ, शासनाने स्पष्ट केलेले आहे की बघा लाडकी बहीण योजनेचा जो, अ, राज्यातील लाडकी बहीण योजना जी आहे दिलासा देणारी बातमी आहे. आणि त्यापुढे तुम्ही, तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींनो, तुम्हाला बावीस सप्टेंबरपासून सांगितले मी या वस्तू एवढ्या वस्तूचे दर कमी होणार आहेत. आणि तसेच पुढे बघू शकता गेल्या काही दिवसांपासूनच वातावरण ढगाळ राहत असून नागरिकांमध्ये उकाड्यापासून दिलासा देण्याची बातमी समोर येत आहे. दरम्यान आता वीस राज्यांना हवामान विभागाने अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. पुढे बघा तर तसेच तुम्ही बघू शकता की महाराष्ट्रासह महाराष्ट्रासह अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, मेघालय, बिहार, उत्तराखंड, गुजरात, तमिळनाडू अशा अनेक भागात मुसळधार पावसाच्या सरी कोसळलेल्या आहेत. त्यामुळे त्या संदर्भात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. बघा सरकार जे देत आहे ते क्रेडिट कार्ड मर्यादा पाच लाख रुपयेपर्यंत या लोकांसाठी आनंदाची बातमी. केंद्रातील नरेंद्र मोदी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केल्या आहेत. यापैकी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे एम सी, ठीक आहे, एम सी एम ई. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तसेच लघु उद्योगांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे, त्यांच्यात व्यवसायाला बळ देणे, चाळीस हजार कोटीचे उत्पन्न, सत्तर लाख नोकऱ्या आणि नितीन गडकरींनी दिली कमाईचा नवा मंत्र. त्यामुळे जी एस टी सुधारणांमुळे ऑटो रिक्षाला सर्वाधिक फायदा होऊ शकतो असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. त्यामुळे ऑटो कंपनींची त्यांच्या वाहनांच्या किमतीत कमी करण्याची जी आहे ती सूट देण्याची इथं फायदा दिसत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी समोर आली आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला असते, नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर खूप मोठी बातमी आहे, खूप मोठी नवीन अपडेट आहे, त्या त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय अतिशय महत्त्वाची आणि मोठी नवीन अपडेट आहे.
अतिशय महत्त्वाची आहे आणि मोठी आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडका ब लाडक्या ताईंनी, लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे ही आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर अशा प्रकारे शासनाने तुम्हाला बघा महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे आणि लवकरच बघा महिलांना हे पैसे डी बी टीद्वारे अकाउंटमध्ये येणार आहेत. त्यामुळे बघा जे जे मी तुम्हाला आता सांगितलं लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्या माहितीला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडकी बहीण जी आहे ती महाराष्ट्रामध्ये सर्वात सुपरहिट ही योजना झालेली आहे. या योजनेमुळे भरपूर ज्या महिला आहेत त्या स्वावलंबी बनलेल्या आहेत. ज्या ज्या कर्ज आता पुढे गरजू आणि गरीब महिला आहेत त्यांनाच पुढे एकवीसशे रुपये लाभ दिला जाणार आहे. ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. जी छाननी प्रक्रिया आहे ती छाननी प्रक्रिया खूप स्ट्रिक्ट होत आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता की बहुतेक लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यासुद्धा सापडलेल्या आहेत. त्यांनी चुकीचे जे आधार कार्ड होते त्याच्यावर म्हणजे पुरुषांच्या नावाने लाडक्या बहिणीने अकाउंट उघडलेले होते. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, खूप मोठी नवीन अपडेट आहे. आणि काही ज्या लाडक्या बहिणी होत्या की त्यांनी चुकीचे आधार क्रमांक, खोटे पत्ते तसेच एकाच कुटुंबातील अनेक महिलांनी करण्यामुळे यामुळे स प्रशासनालाही मोठा ताण, डोकेदुखी पडलेली होती. बघा, तर आता त्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर ताईने व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. बघा, नवीन आणि ऑथेंटिक अपडेट, नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे आपली व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण वॉच करत चला, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी आणि नवीन अपडेट लाडक्या बहिणींसाठी आपण घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.